प्रभात. मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, वृंदा ही आनंदीला घराबाहेर काढायला निघालेली असताना सुधा तिच्या कानशिलात लगावते आणि म्हणते की हे बघ वृंदा, असं करण्याची काहीही गरज नाही आहे आणि आनंदीच्या विरोधात एकही चकार शब्द मी ऐकून घेणार नाही आणि आनंदीच माझी सून होण्याच्या योग्यतेची आहे हे मला पटलेलं आहे, त्याच्यामुळे तिच्या विरोधात एकही शब्द तू काढू नकोसच, असं सरळ आता सुधाने वृंदाला बोलून दाखवलेलं असल्यामुळे त्याला त्या गोष्टीचा खूपच धक्का बसलेला असतो आणि शलाका देखील सुधाकडे आता बघतच राहिलेली असते. आनंदीला सासूचं म्हणजेच सुधाचं ते बोलणं ऐकल्यामुळे खूपच आनंद झालेला असतो. सार्थक आणि आनंदी आता दोघंही खुश असतात. त्यानंतर सुधा म्हणते की बाजूला हो, आता मी काहीही आनंदीच्या विरोधात ऐकून घेणार नाही. अरविंदला देखील आता सुधाचा स्टँड आवडलेला असतो. नंतर सुधा तिला बाजूला करून आनंदीजवळ येते आणि म्हणते की आनंदी, जे काही झालंय ना ते खूप चुकीचं घडलं आहे, मला मान्य आहे, पण आता मी तुझा सून म्हणून स्वीकार केलेला आहे. तुझं महिन्याभराचं चॅलेंज आज पूर्ण झालं आहे आणि तुला मी सून म्हणून स्वीकारलं आहे आणि तू सिद्ध केलं आहेस की तूच हे घराची योग्य सून आहेस. आणि असं म्हणून तिच्या गालावरून ती हात फिरवत म्हणते की आज तुझी परीक्षा पूर्ण झाली आणि तूही चांगल्या मार्काने पास झालेली आहेस. हे म्हटल्यानंतर ती खुश होते आणि नंतर पुढे सुद्धा म्हणते की मी तुझं आणि सार्थकचं आता धूमधडाक्यात लग्न लावून देणार आहे. हे ऐकल्यानंतर मात्र वृंदाची चांगलीच जळफळाट व्हायला लागतो. सुधा पुढे म्हणते की मला माहिती आहे आतापर्यंत तू खूप परीक्षा दिल्या आहेस आणि त्याच्यामधून तू गेली आहेस, पण आता इथून पुढे तुला काहीही परीक्षा द्यावी लागणार नाही. तुला या घराची मी रीतसर सून करून घेणार आहे आणि तूच या घराची सून होण्याच्या योग्यतेची आहेस, असं सरळ ती म्हणते आणि तिच्या गालावरून आणि डोक्यावरून मायेने हात फिरवत तिची माया करते. हे पाहिल्यावर सार्थकच्या तर डोळ्यात पाणीच येतं. त्यानंतर पुढे आनंदीच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा सुधा म्हणते की आता कोणी काहीही म्हणू, मला पटलेलं आहे की तूच माझी योग्य सून आहेस आणि सार्थक आणि तुला मी योग्य तो न्याय देणार आहे आणि यापुढे तुमच्या दोघांचा मी विचार करणार आहे. तेव्हा मग आता अरविंद म्हणतो की खरंच सुधा माझ्या मनातलं बोललीस ग, अगदी खरंच माझ्याही मनात होतं की या दोघांचं धूमधडाक्यात लग्न लावून द्यावं. दोघंही आता खुश असतात. मालतीच्या इथे अण्णा टेन्शनमध्ये असतात. तेव्हा अण्णा म्हणतात की मालती, नेमकं ना मला टेन्शन येते, पण आज खरंच एक गोष्ट बरी वाटली, ती म्हणजे आनंदीने त्या घराला स्वतःचं घर म्हणून मानलं. अगदी अगदी का सारखं तिथे राहणारी आनंदी आता तिथे आपलं घर समजून राहत आहे. मला खरंच खूप बरं वाटलं आणि ती ते समजून तिथे गेली. तेव्हा मालती म्हणते की हो बरोबर आहे तुमचं, चांगलंच केलं आनंदीने जे काही केलं. तेव्हा अण्णा म्हणतात की तसं नाही गं, पण तिथे गेल्यानंतर आनंदीच्या बाबतीत नेमकं काय घडतंय याची काळजी वाटते मला. काय आहे ना, आनंदी तिथे गेल्यावर तिथे तिला घरात घेतील ना, की दुसरं काही काहीतरी होऊन बसेल, तिला घराबाहेर तर नाही ना काढणार? तेव्हा मालती म्हणते की नाही अहो, तुम्ही चुकीचा विचार करू नका, तिथे सार्थक सर आहेत ना, ते सगळं बघून घेतील. तुम्हाला माहिती आहे ना, सार्थक सर आनंदीच्या पाठी खंबीरपणे उभे असतात. तेव्हा अण्णा म्हणतात की हो गं, तुझं बरोबर आहे, पण तरी पण ना मला जीवाला धाकधूक लागून राहिली, काय होईल तिथे काहीच कळत नाही. तेव्हा मग मालतीही शांत होते. नंतर अण्णांना शांत करून ती म्हणते की लीना जरा चहा टाकतेस का? तेव्हा लीना हो आई म्हणून निघून जाते. नंतर आता सुधा म्हणते की आनंदी, खरंच तू माझ्यासाठी खूप काही केले आहेस. तितक्यात वृंदा म्हणते की सुधा, अगं हे काय करतेस काय तू? आज तू चक्क या मुलीसाठी, या बाहेरच्या मुलीसाठी माझ्या कानाखाली वाजवलीस. अगं मी तुला स्वतःची बहीण मानत होते, पण तू आज अशी वागलीस माझ्याशी. पलटलीस सुधा, तू पलटलीस. खरंच मला दिलेल्या शब्दाला खोटं ठरवलंस तू, आणि आज तू चक्क सगळ्यांसमोर माझ्या थोबाडीत लगावून दिलीस, आणि तेही अशा प्रकारे. तेव्हा मग सुधा म्हणते की हे बघ, मीही तुला माझी लहान बहीणच मानून समजत होते, पण तू तसं वागत नव्हतीस. प्रत्येक वेळेला तू चुकीचाच विचार करत होतीस. प्रत्येक वेळेला आनंदीशी चुकीचा विचार का करायचा आहे? अगं जरा विचार कर वृंदा, विचार कर. जर आनंदीने तो चाकू स्वतःच्या पोटात न घेता यांच्या पोटात गेला असता तर काय झालं असतं? अगं आनंदीने माझं कुंकू वाचवलंय गं, एकदा नाही तर दोन वेळा, आणि तू म्हणतेस की मी तिच्याशी अजूनही वाईट वागू, तर ते नाही होऊ शकत. तिने माझा जीव वाचवलाय. विचार कर, जर तिच्या जागी हे असते तर काय झालं असतं? मी माझं कुंकू गमावलं असतं. त्यांना जर काही झालं असतं तर मी काय केलं असतं? नाही, मी या कल्पनाही नाही करू शकत आहे. म्हणूनच मी सांगते तुला की आनंदीच या घरासाठी योग्य सून आहे. ती हे केलं नसतं तर खरंच काहीही अभद्र होऊन बसलं असतं. तेव्हा वृंदा म्हणते की बस, हेच तर झालंय ना, मला आता कळलंय की तू पलटली आहेस आणि तू प्रत्येक वेळेला तुझाच विचार करतेस. आणि जाऊ देत ना, तसंही मी या घरामध्ये आश्रित म्हणूनच आहे ना, तू दिलेल्या तुकड्यांवर जगत आहे ना मी. माझी घरात या काय किंमत आहे म्हणा, माझ्या शब्दाला तरी काय किंमत आहे? आणि या मुलीसाठी तू आज माझ्या अंगावर हात उगारलास, हेच मला मुळात पटलेलं नाही. म्हणून मला आता इथे राहण्याचीही इच्छा नाही. मी इथून निघून जाते घर सोडून, मला हे सगळं नाही पाहणार. तेव्हा लगेच पुढे सुधा म्हणते की ठीक आहे वृंदा, तुझी जर तशीच इच्छा असेल तर ठीक आहे, तू जाऊ शकतेस. तू केलेल्या चुकीची मी अजून तुला काहीही जाणीव न होऊ देणं म्हणजे चुकीचं ठरेल. तू केलेल्या चुकीची जाणीव तुला झाली पाहिजे, आणि जर तुझा हा चुकीचा हट्ट असेल तर मी त्याला दुजोरा देणार नाही. तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतेस, असं सरळ सुधा म्हणते. आणि त्यावेळेला सार्थकची डोळे चमकतात.
नंतर वृंदा तिथून निघून चाललेली असते. शलाका म्हणते की अगं आई थांब ना गं. तेव्हा ती म्हणते की नाही नाही थांबणार मी इथे, माझी इथे काही किंमत नाही, ही मी चालले असं म्हणून ती निघून जाते. आनंदी म्हणते की आई प्लीज अहो सुधा काकूंना थांबवा ना तुम्ही, त्यांना नको जाऊन देऊ. तेव्हा आनंदीला सुधा म्हणते की जाऊ देत आनंदी, तिला कसं आहे ना, तिच्या ज्या चुका झाल्यात ना त्या तिला कळल्या पाहिजेत आणि त्या चुकांना जर दुजोरा देत राहिलो तर ती पुढे आणखी चुका करेल. आणि खरं तर तू मला माफ कर, मी चुकले, खूप मोठी चूक केली, तुझ्या बाबतीत खूप चुकीचा गैरसमज करून घेतला होता मी. तेव्हा मग आता ती माफी मागत असताना आनंदी हात धरून म्हणते की आई आई अहो असं काय करताय तुम्ही, तुम्हाला मी मागेच सांगितलं होतं की तुम्ही माझ्या आईसारखे आहात आणि खरं तर आईने मुलांना माफी मागायची नसते तर मुलांना आशीर्वाद द्यायचे असतात आणि हेच हात आशीर्वादाचे असले पाहिजेत, माफीचे नको असं म्हणून आता आनंदीच तिच्या पाया पडायला जाते. त्याच वेळेला आता सुधा तिचा हात धरते आणि त्यानंतर तिला आशीर्वाद देऊन मिठीत घेते आणि आता आनंदी आणि सुधाने एकमेकांना मिठी मारलेली असते. त्यानंतर वृंदा रडतच रस्त्यावरून घर सोडून निघालेली असते. त्याच वेळेला रडतच म्हणते की जी सुधा जिच्या हाताखालची माशी देखील कधी मरत नाही त्या सुधाने आज चक्क माझ्या कानाखाली वाजवली, माझ्यावर हात उगारलाय तिने, हे आजपर्यंत असं कधीच घडलं नव्हतं, खरंच खूप मोठा अन्याय केलाय तिने माझ्यावर असं म्हणून ती रस्त्यावरच रडत असते. आजपर्यंत मी तिची साथ केली पण ती आज माझ्यावर त्या आनंदीसाठी पलटली. सगळेजण तिच्याकडे बघायला लागतात. ती म्हणते की काय रडताना बघून एका बाईला मजा वाटते का, निघा इकडून सगळे. तितक्यात तिथे शलाका येते आणि म्हणते की अगं आई हे काय केलंस काय तू. तेव्हा वृंदा म्हणते की काय केलं म्हणजे, मी घर सोडून आली त्याचा कोणाला काही फरक पडला नाही. तेव्हा मग शलाका म्हणते की हो आई काहीच फरक पडला नाही आणि तू हे सगळं का केलंस, तुला माहिती आहे आता सुधा काकू किंवा कोणी तुला बोलवायला येणार नाहीये. मागे माहिती ना तू असंच घर सोडण्याचा स्टंट केला होतास तेव्हाच तुला समजलं पाहिजे होतं, मग तू पुन्हा हा स्टंट का केलास. तेव्हा वृंदा म्हणते की स्टंट म्हणजे काय आता, आणि मी असं केलंय म्हणूनच तर मागच्या वेळेला सुधाने ऐकलं होतं, आता पण ऐकेल असं वाटलं मला म्हणून मी घर सोडून आले. तेव्हा शलाका म्हणते की नाही आई त्याचा काही फरक पडणार नाही, कारण माहिती आहे का आता सुधा काकू कोणाचं काही ऐकणार नाही, ती तुला बोलवायला तर नाहीच आली, त्याचप्रमाणे कोणालाच काही फरक पडत नाही तू घरात आहेस किंवा नाहीस. बघ सार्थक पण येणार नाही किंवा कोणीच, तू उगीचच हा सगळा ड्रामा केलास. तेव्हा मग आता तिला वृंदा बोलून दाखवते की सगळ्यांना तुम्ही असेच आहात, जहाज बुडायला लागलं ना की सगळ्यात आधी उंदीरच पळून जातात, म्हणूनच इतका दिवस मी तुमची साथ करत होते आणि तुमच्यासाठी वागत होते म्हणून तुम्ही सगळे सोबत होतात. आता जर एकदा की सगळं पितळ उघडं पडलंय, सगळे पळून जाताय तुम्ही, मला एकटीला पाडलंय. तेव्हा मग आता शलाका म्हणते की अगं आई असं नाही आहे, मी तुला घेऊनच जायला आलेली आहे, पण तू जे हे सगळं केलंस ना ते खूप चुकीचं केलंस, इतकी करण्याची घाई काय होती तुला, अगं ती आनंदी नुकतीच आलेली, नंतर आपण काहीतरी केलं असतं, आल्या आल्या तिला घराबाहेर काढायला निघालीस तू, नंतर म्हणूनच तर सुधा काकू तुझ्यावर चिडली, आता काय करायचंय काय असं म्हणून ते दोघेही घाबरतात. त्यानंतर अरविंद म्हणत असतात की बाळा आनंदी तू नसतीस तर काय झालं असतं, माझा जीव गेला असता. त्याच वेळेला मग आता केदारसाठी गुंड आले असं अरविंदने म्हणताच केदारला काय केदारसाठी गुंड आले होते असं सार्थक विचारतो. तेव्हा मग आता ते म्हणतात की हो, केदारकडे म्हणे काहीतरी त्यांचे पैसे बाकी होते म्हणून. तेव्हा मग सार्थक म्हणतो की आधी नाही का सांगायचं. तेव्हा सगळेजण म्हणतात की काय करणार. आनंदी पण म्हणते की हो सर, आम्हाला या सगळ्या गडबडीत काही सांगताच आलं नाही. त्यानंतर मग आता अरविंद देखील म्हणतो की हो, आम्ही सगळे आनंदीच्या काळजीत होतो. तेव्हा सुधा म्हणते की अरे सार्थक तेच झालं, आनंदी कधी शुद्धीवर येते याचा प्रश्न पडला होता आणि मग या सगळ्यात आम्ही विसरूनच गेलो होतो. तेव्हा सार्थक म्हणतो की कोणी पोलीस कंप्लेंट का नाही केली मग. तेव्हा मग अरविंद म्हणतो की अरे पोलीस आले होते, त्याची चौकशी पण केली. तेव्हा हे ऐकल्यावरती सार्थकला खूपच राग येतो. सार्थक म्हणतो की मी आत्ता या केदारला सोडणार नाही. केदार मस्त मोबाईलवर गेम खेळत. शलाका त्याला फोन करून म्हणते की अरे केदार, तू घरात आहेस की कुठे आहेस, इतकं सगळं झालं, आईला घराबाहेर जावं लागलंय आणि सुधा काकूने आईच्या थोबाडीत मारली. हे ऐकल्यानंतर केदार खुशच होतो. तेव्हा म्हणतो की शिट यार, मी मिस केलं हे सगळं. तेव्हा शलाका म्हणते की तुला लाज वाटते की नाही, अरे हे सगळं घडत असताना तू काय करतोयस. तेव्हा मग आता तो म्हणतो तुझ्या आईला करताना लाज नाही वाटली. तितक्यात दरवाजा वाजतो आणि सार्थक येतो. सार्थक म्हणतो की केदार हे सगळं असं का वागतोयस, आणि त्याची कॉलर धरून म्हणतो की मला आत्ता समजलंय तू काय पराक्रम केलेत ते. तिथे सगळ्या बायका खाली एकट्या होत्या आणि ते दरोडेखोर नसून तुला पकडायला आलेले गुंड होते. मग तू त्यांचा फेस करायचं सोडून इथे लपून बसला होतास आणि सगळं ते त्यांच्या जीवावर बेतलं. आनंदीने स्वतःच्या पोटामध्ये चाकू घेतला. तिला जर काही झालं असतं ना तुला मी सोडलं नसतं. तितक्यातच शलाका फोन करते आणि केदारला तो स्पीकरवर टाकायला सांगतो. केदार आता स्पीकरवर टाकतो. त्याच वेळेला मग शलाका म्हणत असते की अरे मला ना एक प्लॅन सुचला आहे, आईला आपण हार्ट अटॅकचं नाटक करायला सांगूया. तितक्यातच मग सुधा काकूने सगळे येतील आणि मग आईला घरी येण्यासाठी सगळे विनंती करतील, काहीतरी बोल ना. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की जशी काकू घराबाहेर गेली ना, आता तुझ्या आईला पण घराबाहेर काढलंय, आता तुझ्या या नवऱ्याला पण मी बघ कसा घराबाहेर काढतो, तुझं सगळं बोलणं ऐकलंय मी. असं ऐकल्यानंतर शलाकाला धक्काच बसतो. नंतर शलाका फोन ठेवून देते आणि सार्थक हा त्याचा कॉलर धरतो आणि त्याला बाहेर आणतो आणि म्हणतो की हे जे काही केलंस ना आजपर्यंत माफ केलं, कंपनीमध्ये आर्थिक घोटाळे केलेस माफ केलं, पण आज घरच्यांच्या जीवावर बेतलंय माझ्या, म्हणून मी तुला काही सोडणार नाही आता, निघ इथून तू, असं म्हणून त्याला कॉलरला धरून तो दरवाजाच्या बाहेर ढकलून देतो. आणि त्याच वेळेला सगळेजण बघत असतात आणि त्यानंतर सगळ्यांसमोर बोलूनही दाखवतो की हार्ट अटॅकचं नाटक कर वगैरे सगळं तुमचं प्लॅनिंग चालतं काय, निघा इथून आता, इथे राहण्याची काहीच गरज नाही, असं म्हणून आता सार्थक त्याला बाहेर काढून टाकतो. त्यानंतर आनंदी रूममध्ये येते, अण्णांना फोन करते. तेव्हा अण्णा म्हणतात की अगं आनंदी बाळा कुठे आहेस कुठे तू, मी कधीपासून तुझ्या फोनची वाट बघत आहे आणि तू अजूनही मला फोनही केलेला नाहीस. त्यावेळेला ती म्हणते की अण्णा काळजी करू नका, इकडे सगळं व्यवस्थित आहे. तेव्हा मग अण्णा म्हणतात की तसं नाही, घरी गेल्यानंतर सगळं नीट आहे की नाही याचं बघायचं होतं मला.
तेव्हा आनंदी म्हणते की हो अण्णा, निश्चिंत राहा, सगळं काही व्यवस्थित आहे. इथे घरी आल्यानंतर खूप प्रॉब्लेम झाला होता. सुधा काकू मला घराबाहेर काढायला निघाली होती, पण मात्र आईने त्यांना कानाखाली लावून दिली आणि पुढे सगळा घडलेला प्रकार हा आनंदी ही अण्णांना सांगत असते. आणि त्यानंतर आनंदी म्हणते की अण्णा, माझा आईंनी आज स्वीकार केलेला आहे सून म्हणून. हे ऐकल्यावर आनंदीचं ते बोलणं ऐकल्यानंतर अण्णांना तर आनंद पारावरच उरत नाही. ते म्हणतात की काय म्हणतेस काय आनंदी तू, खरंच ही तर खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तेव्हा आनंदी म्हणते की हो बाबा, आईने आज माझा सून म्हणून स्वीकार केला आहे आणि त्यांनी माझ्याबद्दलचे सगळे गैरसमज दूर करून मला जवळ घेतलंय. हे ऐकल्यानंतर अण्णा खुश होतात आणि म्हणतात की ही बातमी मला मालतीला सांगितली पाहिजे. तेव्हा आनंदी म्हणते की अण्णा हो, सांगा तुम्ही तिला, ती पण खुश होईल आणि तुम्ही निश्चिंत राहा. त्यानंतर ती स्वतःचा ड्रॉवर उघडते तर तिथे अन्नपूर्णा आणि बाळकृष्ण नसतात. त्याच वेळेला मग सुधा म्हणते की काय झालंय आनंदी, काय शोधत आहेस? तेव्हा आनंदी म्हणते की आई अहो इथे माझे देव आहेत ते. तेव्हा सुधा म्हणते की तुला बघायचेत कुठे आहेत तुझे देव, थांब मी दाखवते. आणि असं म्हणून ती तिला देवघरात आणते आणि समोर तिची बाळकृष्ण आणि अन्नपूर्णाची मूर्ती ही देवघरात विराजमान केलेली असते. आणि हे पाहिल्यानंतर आनंदीला आनंद होतो आणि सगळेजण आता त्या देवाकडे हात जोडतात. घरावरचं फार मोठं विघ्न दूर झालं असं म्हणून ते देवाकडे हात जोडायला लागतात. आणि त्याच वेळेला आनंदीची सगळी स्वप्न आता पूर्ण झालेली असतात, कारण सुधाने तिचा स्वीकार केलेला असतो. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की शलाका वृंदाला भेटायला येते आणि म्हणते की आई अगं आज खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे परत. वृंदा म्हणते की काय झालंय काय? ती म्हणते की अगं मगाशी ना मी केदारला फोन केला होता आणि ना सार्थकने तो फोन स्पीकरवर टाकला होता, तेव्हा मी बोलले अगं चुकून की आईला हार्ट अटॅकचं नाटक करायला सांगूया म्हणजे तिला घरात घेतील, आणि ते सगळं सार्थकने ऐकलंय अगं आणि अजून खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. हे ऐकल्यानंतर आता तिला आणखीनच टेन्शन येतं. ती म्हणते की बस झालं, आता मी काय करते ना तेच बघा, मी आता खरोखरच पाण्यात डुंबून जीव देत आहे असं म्हणून आता वृंदा निघालेली असते. त्याच वेळेला शलाका आता धावत धावत घरी येते आणि म्हणते की दादू, अरे आदर्श दादा ऐक ना काय झाले ते, आई पाण्यात डुबून दिव जीव द्यायला चालली आहे. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की तुला काय वाटतंय शलाका की आम्ही या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवू? तर इथे वृंदा ही पाण्यात डुंबून जीव द्यायला चाललेली असते. आणि शलाका तिचा हात धरून तिला थांबवत असतात. आता नेमकं पुढे काय घडणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.